कोई देवा कहे कोई चिंतामणे, ओ कोई देवा कहे कोई चिंतामणि, कोई बप्पा कहे जो है दिल का धनी, तेरे चरणों में जो शीश रखता है वो है फिक्र उसको किसकी रे मोरया.
अरे धतर ततर बजा जरा ढोल और ताशा जरा, आला रे आला गणेशा. गजानना रे गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हे दुःख हरता मोरया रे, हे सुख करता, जय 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 श्री गणेशा. एकदंत तू भालचंद्र तू विकटमेव तू वक्रतुंड तू विघ्नराज तू, जय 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 गणेशा. बाप्पा बाप्पा तू ही रे, गणपती बाप्पा तू ही रे, जोर जोर से सब तुम बोलो जय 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 श्री गणेशा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
Navi Mumbai तील कोपरखैरणे येथे ॲडव्होकेट अजेश दामले यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील माघी गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 2 दिवसांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या माघी गणेशोत्सवात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बंजारा समाजातील नागरिकांसह इतर समाजातील नागरिकांनी देखील दर्शनासाठी गर्दी केली होती. दरम्यान दरवर्षी अजेश दामले यांच्या घरी माघी गणेशोत्सवाची स्थापना केली जाते. यंदा देखील मोठ्या भक्तिभावाने कार्यक्रम पार पडले. तसेच माघी गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी भक्तिपूर्ण वातावरणात धार्मिक कार्यक्रम पार पडले, तर दुसऱ्या दिवशी सायंकाळी गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. तर यंदाचा माघी गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात पार पडला असल्याचं ॲडव्होकेट अजेश दामले यांनी म्हटलं आहे.
माघी गणेश उत्सव आज गणपतीचा जन्मदिवस.
त्यानिमित्ताने सर्वांना देवाचा आशीर्वाद लाभो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दामले परिवारांच्या घरी आज देव बसलेला आहे. आज सगळे दर्शनाला जे आले नाही आले त्यांना सगळ्यांना देवाचा आशीर्वाद मिळो ही शुभेच्छा. धन्यवाद.
गणपती हे बुद्धीचा देवता आहे आणि आपल्या हिंदू धर्माचा प्रथम मान्य, प्रथम पूजा हे गणपती शिवाय होतच नाही हे सर्वांना माहीत आहे. आणि आज आपल्या गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्त इथं माघी गणपती उत्सव आपण इथं साजरा करत आहोत. आणि इथं आपले बरेचसे आमचे बंजारा समाजाचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत आणि आलेले आहे. तर मी त्यांना मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि सर्वांनी या कार्यक्रमाला आणि गणपती बाप्पांचा जन्मोत्सवाला जी त्यांची हजेरी लावलेली आहे त्याबद्दलही मी त्यांचा धन्यवाद करतो.
आपलं नाव आणि पोस्ट.
माझं नाव ॲडव्होकेट रमेश अमृतलाल दामले आहे आणि कोपरखैरण्याला माझा RD associate म्हणून एक लॉ फर्म आहे आणि बेलापूर कोर्टात सिव्हिल क्रिमिनल प्रॅक्टिस मी करतो. आणि हा गणपतीचा जो जन्मोत्सव आहे ते माझे बंधू लहान, ते पण स्वतः वकील आहेत, ते माझ्याकडे सोबत काम करायचे आणि त्यांच्या घरी हा जो कार्यक्रम आज आम्ही साजरा करत आहोत.
आज या ठिकाणी Ajay Damle sir, advocate Ajay Damle sir यांच्या घरी आज माघी गणेशोत्सवानिमित्त गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी आम्हा सर्व मित्रमंडळींना, नातेवाईकांना त्यांनी निमंत्रित केलेलं आहे. त्यामुळं बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आज मी अनेक ठिकाणी आपण सर्वजण पाहतो, पण मला वाटतं एखाद्या मोठ्या मंडळाला लाजवेल अशा प्रकारचा उत्कृष्ट असा कार्यक्रम दामले साहेबांनी या ठिकाणी राबवलेला आहे. दामले साहेबांची ओळख म्हणजे ॲडव्होकेट म्हणून प्रसिद्ध आहेत Navi Mumbai मध्ये आणि गणेश नाईक साहेबांचे एक जवळचे स्नेही म्हणून ओळखले जातात. त्यांचा प्रत्येक वर्षी हा एकदिवसीय माघी गणेशोत्सव साजरा करतात. आमच्या सर्व सोसायटीच्या वतीनं आणि आमच्या अखिल महाराष्ट्र माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक वर्षी आपण असाच कार्यक्रम राबवत राहा आणि आमच्या संघटनेकडून काय तुम्हाला सहकार्य लागत असेल कार्यक्रमासाठी कशासाठी तर आम्हाला नक्कीच तुम्ही आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत.
माघी गणपतीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. आज आजच जांभळे यांच्या घरी आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन करायला आलो आहे आणि गणपती बाप्पाचे चांगले दर्शन घेतले. त्यांच्या परिवाराला आणि सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.
आज माघी गणपती, गणपती बाप्पाचं जन्मदिवस. माघी गणपतीनिमित्त सगळ्या नागरिकांना आणि आमच्या समाजाच्या सगळ्या नागरिकांना आणि बालाजी गार्डनच्या सगळ्या सोसायटी मेंबरना खूप खूप शुभेच्छा. माननीय गणेशजी नाईक साहेब, माननीय संजीवजी नाईक साहेब, माननीय संदीपजी नाईक साहेब, माननीय सागरजी नाईक साहेब आणि माझे वडील अमृत गबूसिंग दामले, माझे मोठे बंधू ॲडव्होकेट रमेश अमृत दामले, माझे छोटे बंधू राजेश अमृत दामले, या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि या सगळ्यांच्या सपोर्टनी आज माझ्या घरी खूप चांगलं गणपती बाप्पाचं प्रोग्राम आयोजित झालेला आहे. आणि आमच्या समाजाच्या सगळ्या नागरिकांनी आणि आमच्या सोसायटीच्या लोकांनी खूप चांगलं मला प्रतिसाद दिला आणि माझे भाऊबंधू यांनी सगळ्यांनी मला खूप प्रतिसाद दिला, यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि माघी गणपतीनिमित्त सगळ्या नागरिकांना, Navi Mumbai च्या सगळ्या नागरिकांना माघी गणपतीचे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.